हो, टोपली कशी आहे?
आता 150 रुपयाला आहे.
हा?
150.
कमी नाही?
140 द्या.
100 नाही?
100 नाही. 130 द्या, 130.
माझं कितीला आहे?
हे 150ला आहे.
150ला आहे. अच्छा. आता थांब, सांगा. हे टोपले. अच्छा, तुमच्याकडे काय काय मिळतं ते सांगा मला.
टोपले. हे बघा, हे पण मिळतं आमच्याकडे.
हां.
आमच्याकडे लग्नाचं सामान पण मिळतं सगळं.
लग्नाचं सामान मिळतं. अच्छा, याला काय बोलतात?
हो, याला रवळी म्हणतात.
रावळी. अच्छा, रावळी पण तुमच्या.
रवळी, रवळी, रवळी.
हां हां.
हा, हे पण मिळतं लग्नाचं सामान.
आणि ह्या
सुपं मिळतात.
सुपं वगैरे सगळं लग्नाची वस्तू तुमच्याकडे सगळं मिळते.
सगळं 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 मिळतं
अच्छा, खूप छान. हां.
नवीनवाले मटके मिळतात, टोपले मिळतात.
आणि हे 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 टोपल्या कशा आहेत या?
हे
समोर तुमच्या समोर घे. कशा आहे ह्या टोपल्या?
40 रुपयाला.
40 रुपयाला. एक नंबर, खरंच सुंदर आहे.
आणि काय दाखवू?
आणि झाडू वगैरे कसे काय बाकी?
झाडू सगळे सगळं आपल्याकडे होलसेलमध्ये पण येतात, रिटेलमध्ये पण.
झाडू आहे. हां. आणि हे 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 काय कोंबडी हे करायचंय?
हे नाही, कमी सात वेगळं येते.
काय काय आहे ते?
हे आपल्याला भाव जुन्या टाईप असतो ना, भाव जेवण वगैरे ठेवत असतात ना आपण, त्यामध्ये सामान ठेवायला असतं जुन्या टाईपात, जुन्या जुन्या टाईपचं खराब झालं.
अच्छा, सामान जुन्या टाईपचे. अच्छा, हां. खराब झालं, ठीक, हरकत नाही. नाही, खूप सुंदर आहे ते सगळं. ह्याच्यात काय ठेवलं जातं आपल्या इथे? ह्याच्यात फळं ठेवली जातात.
त्यामध्ये फळं ठेवली जातात आपण.
हां, फळांचं आहे. छान. किती सुंदर आहे छोट्या छोट्या टोपल्या पण, खरंच सुंदर आहे. ह्याच्यात साईज वाईजने किमती असेल ना?
काही मध्ये पाहिजे, त्याच्यात मोठी साईज पण येते.
हां हां. टोपले वगैरे ना छोटे छोटे, खूप सुंदर. आणि समजा कोणाला काय पाहिजे असेल या लग्नाची वस्तू तर तुमचा तो कॉन्टॅक्ट नंबर आहे.
कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही दिलात ना.
हां, आणि ॲड्रेस कसं काय यायचं इथे?
ॲड्रेस आपला विरार ईस्टला यायचं आहे.
हां,
विरार सांगायला नगरपालिकेसमोर.
नगरपालिकेच्या समोर ना? अच्छा, समोर पोलीस स्टेशन आहे ना? अच्छा, जुनं पोलीस स्टेशन आपलं.
जुनं टोल जुनं पोलीस
ठीक आहे, ठीक आहे. अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. जुनं पहिलं पूर्वी पोलीस स्टेशन होतं इथे समोर, आणि त्याच्या समोरच विरार आपलं हे हे स्टेशन आहे.
इथे पोलीस होतं.
हा वॉकेबल आहे इथून, अगदी समोरच आहे.
रिक्षा समोर बरोबर.
रिक्षा स्टँड पण आहे तिथे, समोरच आहे. इथे लिहिले बघा, वसई लिहिलेलं, वसई विरार शहर. त्याच गल्लीला बरोबर येऊन इकडे या इथे हे त्यांचं शॉप आहे. हे बघा, आणि बरेच वस्तू आहेत, खूप सुंदर आहे. आणि टोपल्या वगैरे खूप छान छान आहे त्यांच्याकडे, दादांकडे. आणि छोटे छोटे सूप वगैरे आहेत, खूप छोटे मोठे साईज वाईज आहे त्यांच्याकडे, खूप छान.
आणि तुमचा कॉन्टॅक्ट नंबर 7028478207. ठीक, तोच नंबर एक नंबर आहे ना? ठीक आहे. आणि ना कॉल करून काय काय नाव तुमचं वगैरे?
माझं नाव रवींद्र पुजारी म्हणून.
रवींद्र पुजारी, ठीक आहे.
पुजारी.
आणि हे बघा, ह्याच्यामध्ये आपण फ्रूटसुद्धा ठेवू शकतो. ही परडी ही कितीला आहे दादा?
100 रुपये.
100 रुपयाला. छोट्या छोट्या परडी वगैरे छान आहे. विथ त्याचं झाकणसुद्धा आहे याच्यामध्ये. खूप छान आहे. अगदी लग्नाचे काय काय सगळं सामान मिळतं यांच्याकडे.
लग्नाचं सगळं सामान आहे. मूर्ती वगैरे सगळं.
हे बघ.